भावाने दिलं फणस मग आता विचार केला फणसाची पोळीच बनवते म्हणून फणसाची पोळी बनवायला घेतली आणि इतकी छान फणस पोळी झाली की ती नकाच्या साह्याने सुद्धा उलटली जाईल इतकी साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला आज बघायला मिळणार आहे तर हा व्हिडिओ ही रेसिपी स्किप अजिबात करू नका शेवटपर्यंत नक्की पहा तर वेळ न घालवता आपण पाहूया अगदी फणसाची पोळी किंवा फणसाचा साठा काही ठिकाणी साठा म्हणतात काही ठिकाणी फणसाची पोळी म्हणतात तर पाहूया तर आता मी इथे फणस तर कापून घेतलेलाच आहे त्याचे मस्तपैकी असे गरे काढलेले आहेत गऱ्यामधना बिया ज्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि फणसाचे गरे बाजूला ठेवलेले आहेत फणस घेतलेला आहे तो अगदी सॉफ्टवाला असो ना तो घेतलेला आहे तुम्ही कडकसुद्धा घेतलात तरी चालेल पण हा सॉफ्टवाला आणि छान असं पिकलेला असल्यामुळे गोड एकदम छान लागणार आहे त्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त लागणार नाही तर आता इथे मी काय घेतलं आहे मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे गऱ्या गरे काढून घेतलेले त्याच्या बिया ज्या काढून घेतलेल्या आहेत ते गरे त्यामध्ये टाकून घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यात आणि त्यामध्ये मी एक वाटी एवढ्या सर्व पूर्ण गऱ्यांसाठी ती घेतलेली एक वाटी साखरेची आहे सा तर ती थोडी साखर त्यामध्ये टाकून मिक्सरमधन फिरून घेणार आहे असे छानपैकी असं फिरून घेतल्यानंतर पेस्ट तयार झालेली आहे आपली मस्त अशी फणसाचे गरे पिकलेले असल्यामुळे एकदम कलर रंग जो आहे पिवळा धमक असा आलेला आहे आणि छान आलेला आहे तर आता तो आपण जो मिक्सरच्या भांड्यामधनं केलेली पेस्ट आहे ते एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि बाकी राहिलेले सुद्धा गरे त्याचप्रमाणे सर्व करून घेते पण इकडे गऱ्यांची पेस्ट तयार तर झालेली आहे पण तातळसुद्धा आपण तयार करून घेऊया कारण की जेव्हा आपण जे जे फणसाचे गऱ्यांचं जे पेस्ट तयार केले ती गॅसवर घ्याच्या अगोदर तयारी करायची आहे ताटांना तूप वगैरे लावून किंवा तुम्ही ज्या भांड्यांमध्ये ठेवणार आहात त्यापूक तुला कारण की त्याच्यामुळे इथे मी साजूक तूप लावलेलं आहे सगळ्या ताटांना मी जवळजवळ सहा ते सात इतकी होती घेतलेली आहे साजूक तूप लावून घेतलेलं आहे साजूक तूप लावल्यामुळे आपण जे मिश्रण तयार करून घेणार आहोत ते भांड्याला किंवा परातीला ताटाला अजिबाची नाही नकाच्या साह्याने आपलं उलटलं जाईल आता आपण गॅसवर ठेवलेली आहे कढई मध्ये टाकणार आहे सगळं जी बनवलेली पेस्ट आहे फणसाची ती टाकणार आहे आणि छान अशी मिक्स करत पाच मिनटं तरी तयार करून घेणार आपण गॅसवरती गरम करून घेतो कारण की का होतं छान अशी गरम करून घेतल्यामुळे रंगसुद्धा खूप सुंदर येतो आपल्याला फक्त पाच ते सहा मिनटंच हे मिक्स करून असं गरम करून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे पण माझं इथे फणस अख्खं असल्यामुळे खूप होती पेस्ट तयार कर केलेली मी ही त्यामुळे मला इथे सहा ते सात मिनटं लागलेले आहेत तर आता इथे माझी झालेली आहे तयार पेस्ट आता आपण ओ तयार गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे तयार केलेली ताटं आहेत त्यामध्ये ही पेस्टची एखादी पळीमध्ये असं टाकून घ्यायचं आहे आता इथे माझी खोलगट पळी असल्यामुळे इथे दोन ताटंही मोठी आहेत दोन ते तीन पळ्यासुद्धा माझ्या राहत आहेत तर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत असं मस्तपैकी आणि ते व्यवस्थित असं ह्याच पळीच्या सहाय्याने पसरून घेणार आहोत पसरवतानासुद्धा छान वाटतो आपल्याला म्हणजे काही एवढं काही प्रॉब्लेम येत नाही पण आंब्याची पोळी असते ती अशी ताट गोलगोल फिरवल्यानंतरसुद्धा स्वतःहून पसरते तसं फणसाच्या पोळीचं होत नाही त्यामुळे आपल्याला चमच्याच्या साह्यानेच पसरवायचं आहे तर आता इथे मी छानपैकी असं सगळे प म्हणजे प टाकून पसरवून घेतलेलं आहे पळीच्या साह्याने ताटामध्ये आणि आता इथे पळीच्या साह्याने पसरून झाल्यानंतर इथे मी घेतलेले स्पॅचिला स्पॅचिलाच्या साह्याने कसं एक सारखं असं आपल्याला वरून दिसेल कारण इथे ओबडदोबड दिसतोय ना तर स्पॅचिलाच्या साह्याने आपलं व्यवस्थित असं सगळीकडे पसरलं पण जाईल आणि एकदम प्लेन होऊन जाईल तर सगळं असं प्लेन करून घेतलेलं आहे मी असं तर आता आपण हे स करून घेतलेलं आहे तसेच सगळ्या ताटांमध्ये मी करून घेते दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा मी तूप तर लावून घेतलेलं ला आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी अशाच प्रकारे टाकून घेते आणि व्यवस्थित असं पसरवून घेते आता इथे सगळे माझी ताटं भरून झालेली आहेत आता मस्त अशा कडक उन्हामध्ये साधारणतः पाच दिवस तरी उन्हामध्ये ठेवायचे आहेत म्हणजे पोळी काढताना अजिबात त्रास होत नाही आता इथे मी सगळी ताटं करून तयार केलेली उन्हामध्ये घेऊन जाते आता इथे उन्हामध्ये छानपैकी अशी वाट टाकलेली आहे खाली न ठेवता एखाद्या वरच्या बाजूस ठेवावी म्हणजे काय होतं कचरा वगैरे त्याच्यावरती जाऊन चिकटणार नाही मी टेरेस वरती टाकलेली आहेत पण वरती असं ठेवलेले आहेत इथे झालेली आहेत पाच दिवस आणि पाच दिवसांनी पोळ्या पहा खूप सुंदर अशा नकाच्या साहाय्याने उलटतायत आता इकडे हे तर हाताने सुटायला लागले इतकी छान झालेली आहे पोळे तुम्हाला वाटेल मी अगोदरच सोडले तर तसं न करताय पहा इकडनं अशी हळूहळू जर नाही सुटत असेल तर तुम्ही फोर्टच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने साईडच्या कडा सैल करून घ्यायचे आहेत आणि इथे त्या अशीच हळूहळूपणे काढायची आहे चिकन आपली जाळी बघा किती व्यवस्थित झालेली आहे या पोळीची आता हे हळूहळू असे करत करत काढून घ्यायचे आहे सगळीकडनं सोडून घ्यायचे हे पहा किती सुंदर अशी पोळी ह्या तयार झालेली आहे अगदी मुस्कुशी आणि व्यवस्थित अशी छानपैकी तयार झालेली आहे एक पोळी तशीच आपण दुसरी सुद्धा काढून बघूया दुसऱ्या ताटामध्ये व्यवस्थित जर का जाडे व्यवस्थित टाकलीत पसरवलीत व्यवस्थित व्यवस्थित तूप जर का पसरवून घेतलं आणि पाचच दिवस मला ह्याला ऊन द्यायला लागलं इतकं कडक ऊन बाहेर पडलेलं आहे तुम्ही ज्या तुमच्याकडे ऊन कमी असेल तर सात दिवस तरी साधारणतः ऊन द्यायचं आहे तर अशा प्रकारे आपली फणसपोळी तयार झालेली आहे आमच्याकडे फणसपोळी म्हटली जाते काही ठिकाणी साटा सुद्धा म्हटला जातो तर इतकी सॉफ्ट नरम आणि अगदी एकदा करा आणि तीन महिने अगदी सुखाने खा इतकी छान रेसिपी आहे ही तर तुम्हीसुद्धा नक्की करा कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमची कशी झाली आवडली का रेसिपी जर का रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा साईडची बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन नवीन नवी व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवतील धन्यवाद असेच मस्त खा आणि स्वस्त राहा चला पुढच्या एका रेसिपीमध्ये भेटूया